हिवाळ्यामध्ये रोज सकाळी हा एक मेथीचा लाडू खाल्ला की आपल्याला ऊब देण्याचं काम करतं. त्यानंतर दिवसभर आपल्याला एनर्जी पण मिळते आणि मेथीमध्ये भरपूर पोषक घटक असल्यामुळे आपल्याला या मेथीचा भरपूर फायदाच होतो. केस गळतीवरती म्हणा किंवा स्किनसाठी म्हणा. त्यानंतर यामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, व्हिटॅमिन डी यासारखे घटकांचा पण समावेश असल्यामुळे हे मेथीचे लाडू हिवाळ्यामध्ये खाल्ले की आपल्या शरीरामध्ये जी काही कमतरता असेल ना ती पण दूर करण्याचं हे काम करतं. ही जी मेथी आहे ना तुम्ही वर्षभर पण खाऊ शकता, पण मेथी जी असते ती गरम असते, नॅचरली ती गरम असते. त्यामुळे जर सुरुवात तर करायची असेल ना तर हिवाळ्यापासून सुरुवात करा आणि त्याचं प्रमाण कमी कमी होत होत तुम्ही उन्हाळ्यामध्ये वगैरे पण ही खाऊ शकता, पण उन्हाळ्यामध्ये त्याचं प्रमाण कमी असावं. चला तर या मेथीची मी भरपूर माहिती तर तुम्हाला इथे सांगितलेलीच आहे. आता या मेथीचे आपण लाडू करायला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल, मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली ही मेथीच्या लाडूच्या रेसिपीला सुरुवात करूया. यामध्ये मेथी आणि अजून ड्रायफ्रुट्स पण इथे घालणार आहोत. तर सगळ्यात आधी आपल्याला मेथी जी आहे ती भाजून घ्यायची आहे. तर मेथी जी आहे ना ती कडू असते आणि जर आपण ही कच्चीच किंवा अशीच जर घातली तर आपले लाडू अतिशय कडू होतात. म्हणून सुरुवातीला इथे ही मेथी भाजून घ्यायची आहे. तर मी इथे वन थर्ड कप मेथी घेतली आणि ही जी मेथी आहे ती आता आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे. खूप लाल करायची नाही किंवा जर थोडासा डार्क रंग झाला ना तर मग ही मेथी कडवट लागते, अजून जास्त कडू लागते. म्हणून फक्त थोडीशी गरम होतपर्यंत आपण याला परतवून घेऊ किंवा भाजून घेऊ. आणि ही मेथी भाजताना गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. हे बघा आपली मेथी छान भाजून झाली. आता मी ही प्लेटमध्ये काढून घेते आणि याला छान थंड करून घेते. हे बघा मेथी आपली पूर्णपणे थंड झाली आहे. आता याला मिक्सरच्या पॉटमध्ये घालू आणि याची अगदी बारीक पावडर तयार करून घेऊ. हे बघा अतिशय मस्त बारीक आपली ही पावडर छान तयार झालेली आहे. हे बघा या पद्धतीचं टेक्स्चर असलं तरी चालेल, यापेक्षा बारीक झाली तरीही चालेल. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि जेवढी आपण मेथी घेतली होती ना त्यापेक्षा डबल आपल्याला इथे दूध घ्यायचं आहे आणि या दुधामध्ये आपल्याला ही मेथी भिजत घालायची आहे. दूध जे आहे ते थोडंसं कोमट आहे, म्हणजे खूप थंड पण नाही आहे, फ्रीजमधलं काढलेलं थंड पण नाही आहे किंवा खूप गरम पण नाही आहे. अगदी कोमट मी करून घेतलं आणि या कोमट दुधामध्ये ही मेथी आपल्याला भिजत घालायची आहे. तर आता ही एक दिवसभर पण घालू शकता तुम्ही किंवा कमीत कमी पाच ते सहा तास आपल्याला ही मेथी या दुधामध्ये भिजत ठेवायची आहे. हे बघा थोडं थोडं दूध यामध्ये घालून मी अशी पेस्ट तयार करून घेतली. आता ही आपण चार पाच तास बाजूला ठेवू. आता इथे मी दुसरा दिवस निवडलेला आहे, म्हणजे हा दुसरा दिवस आहे आणि मी जी मेथी आहे ती रात्री भिजत घातली होती. आता हे सगळे ड्रायफ्रुट्स जे आहे ते मी सगळे शंभर शंभर ग्राम घेतलेले आहे. बदाम, काजू, गोडंबी आहे, त्यानंतर अक्रोड आहे आणि पिस्ता आहे. पिस्ता मी पन्नास ग्राम घेतला आहे, बाकी सगळं मी शंभर शंभर ग्राम घेतलेलं आहे. त्यानंतर दोनशे पावडर घेतलेली आहे.
पन्नास ग्राम मी इथे खारीक
तर ही बाजारातून आणलेली रेडी खारीक पावडर घेतली. त्यानंतर याच्यामध्ये पन्नास ग्राम डिंक घेतलेला आहे. पन्नास ग्रामच मी इथे अळशी घेणार आहे. तर अळशीचे असे बारीक दाणे असतात ते घ्यायचे आहे. हे शंभर ग्रामचं पॅकेट आहे, यापैकी मी अर्ध पॅकेट वापरलेलं आहे. हे बघा, मी जवळून तुम्हाला दाखवते हे कसं असतं. आणि अळशी खाणे पण अतिशय चांगलं असतं. अळशीचे पण भरपूर फायदे आहे. आपल्याला कमरेचा त्रास असेल, गुडघ्यांचा त्रास असेल, पायांचा त्रास असेल, त्यासाठी पण अळशी खाणं अतिशय छान मानलं जातं. त्यानंतर एक खोबऱ्याची वाटी घेतली आणि एक कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये तूप घेऊन हे सगळे ड्रायफ्रूट्स एक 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 भाजून घेणार आहे. भाजताना किंवा तळताना मी असं दोन तीन चमचे तूप घेतलं. तूप छान गरम झालं की यामध्ये बदाम भाजून घेऊ. हे बघा, बदाम भाजताना जोपर्यंत जसं आपण शेंगदाणे भाजतो साल तडकेपर्यंत, तसंच इथे बदाम पण असा फुटण्याचा आवाज येतो तोपर्यंत आपल्याला हे छान खरपूस तळून घ्यायचे आहे या तुपामधून. आणि हे सगळे ड्रायफ्रूट्स ना तुम्ही पहिले बारीक करून नंतर भाजले तरी चालेल तुपामध्ये. आता आपण इथे हे काजू तळून घेऊ. तर काजू असे छान लाईट सोनेरी रंगावरती तळून घेतले. आता हे पण काढून घेऊ. असे जाळीवर काढून घ्यायचे म्हणजे एक्स्ट्रा जे तूप आहे ते पण निघून जातं. त्यानंतर अक्रोड पण मी या पद्धतीनेच भाजून घेत आहे. शंभर ग्राम अक्रोडपैकी दोन चार मी असे ठेवून दिले, मला असं वाटलं जास्त होईल म्हणून. त्यानंतर दोन दोन चमचे तूप घालून आपण सगळे ड्रायफ्रूट्स असेच भाजून घेत आहोत. तर इथे दोनशे पन्नास ग्राम मी तुपाचं ही बरणी घेतली आहे, आत्ताच फोडलेली आहे, ती नवीनच आहे आणि त्यापैकी किती लागेल हे मी व्हिडिओच्या शेवटी सांगते. हे बघा, हे अक्रोड पण चांगले तळून झाले. आता यानंतर आपण पिस्ता आणि गोडंबी यामध्ये घालू आणि दोन्ही पण छान या तुपामधून तळून घेऊ. हे बघा, हे सगळे ड्रायफ्रूट्स तळून झाल्यानंतर हे तूप कसं काळं दिसतंय, कारण यावरती जे काही इम्प्युरिटी वगैरे असते ना ती पण सगळी निघून गेली किंवा काही कचरा असेल ते निघालं. आता मी काय केलं, ते तूप आहे ना बाजूला काढून घेतलं आणि ते मी नंतर कधीतरी वापरेल किंवा त्यामधलं जे काही कचरा आहे तो खाली बसतो आणि वरचं वरचं तूप जे आहे ते क्लीन होतं, तर ते आपण नंतर वापरून घेऊ शकतो. कारण ते जे आपण तळलेलं जे होतं ना खाली नंतर काळं होतं, तर ते थोडंसं कचकच लागू शकतं किंवा त्यामध्ये काही माती वगैरे असू शकते, म्हणून मग मी ते काढूनच घेतलं. आणि आता ही कढई पण स्वच्छ क्लीन करून घेतली.
आता आपण या लाडूला लागणारे बाकीचे जिन्नस भाजून घेऊ. तर सगळ्यात आधी मी इथे अळीव घेत आहे. तर सॉरी, मी सुरुवातीला याला अळशी म्हटलं, पण हे अळशी नाही, हे अळीव आहे. आणि ही अळीव अशी छान बारीक दिसतात. आणि आता याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. लो टू मीडियम गॅसवर आपण दोन मिनिटं भाजून घेऊ. फक्त आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे, खूप रंग बदलवायचा नाही. आणि या अळीवाचं टेक्स्चर कसं असतं, जसं तीळ असतं ना त्याच पद्धतीचं असतं आणि त्याच पद्धतीने हे आपण भाजून घ्यायचं. जसं आपण तीळ भाजल्यानंतर ती कशी चटचट उडते त्याच पद्धतीने हे पण तसंच होतं, चटचट असं उडतं. थोडंसं उडायला लागलं अगदी की मग ते काढून घेऊ. हे बघा, अळीव पण छान भाजून झालेला आहे. आता आपण काढून घेऊ आणि याला थंड करू. त्यानंतर ही जी खारीक पावडर आपण आणलेली आहे बाजारातूनच, तर ही आपण भाजून घेऊ. तर मी हे पाव किलोचं पॅकेट संपूर्ण आत्ता वापरून घेणार आहे. हे बघा, भाजल्यानंतर याचा रंग किती छान असा बदललेला आहे. अगदी लाईट रंग थोडासा चेंज झालेला आहे. आणि यामध्ये काही कचरा वगैरे असेल ना तो काढून घ्यायचा. आता हे भाजता भाजता मला बऱ्यापैकी कचरा दिसत होता म्हणून मग मी ते काढून घेतलं. आणि हे बघा, आपली ही खारीक पावडर पण छान भाजून झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊ. जी आपण खोबऱ्याची वाटी घेतली होती तर थोडीशी मोठी वाटी होती ती, तर ते संपूर्ण मी खोबरं असं किसून घेतलेलं आहे. आता हे पण भाजून घेऊ. लो टू मीडियम गॅसवर आपण याला छान असं क्रिस्पी होतपर्यंत भाजून घेऊ. हे बघा, आपलं खोबरं छान भाजून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊ, थंड करून घेऊ. त्यानंतर एक कप इथे आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते पण भाजून घेऊ. हे भाजताना सुरुवातीला आपल्याला कमी गॅसवर आणि अगदी कोरडं भाजून घ्यायचं आहे, अजिबात तूप घालायचं नाही. आणि हे जे पीठ आहे ना छान भाजून घ्यायचं आहे. जर आपण हे कच्चं ठेवलं तर याची अजिबात चांगली चव लागणार नाही आणि आपले लाडू पण अजिबात चांगले लागणार नाही, त्याची चव चांगली लागणार नाही. तर हे जे पीठ भाजताना वीस ते पंचवीस मिनिटं मला लागलेली आहे. सुरुवातीला मी अगदी कोरडं भाजून घेतलं दहा ते पंधरा मिनिटं आणि त्यानंतर थोडंसं तूप घालून भाजून घेतलेलं आहे. आणि हे बघा, जे आपले ड्रायफ्रूट्स आपण तळून घेतले ते मी असे मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतलेले आहे. त्यानंतर इथे परत आपण या पिठाकडे परत आलेलो आहे आणि हे बघा, यामध्ये मी आता दोन चमचे तूप घालते आणि तुपाने परत आपल्याला याला दहा मिनिटं भाजून घ्यायचं आहे किंवा याचा असा रंग बदलतपर्यंत भाजायचा आहे. पण भाजताना गॅस अतिशय कमी करून, म्हणजे अगदी कमी करूनच आपल्याला हे पीठ भाजायचं आहे. म्हणजे आपलं हे पीठ अजिबात कच्चं लागणार नाही आणि आपले लाडू अतिशय सुंदर लागेल.
हे बघा, गव्हाच्या पिठाचा रंग तुम्हाला दिसत असेल, छान असा लाईट ब्राऊन रंग झालेला आहे. गॅस आपण अगदी कमी ठेवून असा रंग मस्त येतपर्यंत भाजून घेतलेला आहे. याला मला पंचवीस मिनिटं लागलेली आहे. आता यानंतर हे पीठ मी काढून घेतलं आणि कढई पण छान पुसून घेतली. त्यानंतर यामध्ये परत तीन चार चमचे तूप घालू आणि या तुपामध्ये आता डिंक फोडून घेऊ. तर यामध्ये पन्नास ग्राम मी डिंक असा फोडून घेणार आहे. थोडा थोडा टाकायचा एक एक चमचा आणि तुपामध्ये छान हे फोडून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे. छान असा फुलतपर्यंत तळून घेऊ. इथे डिंकाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त पण करू शकता. डिंक शंभर ग्राम पण तुम्ही इथे वापरू शकता. मी थोडंसं कमी वापरलेलं आहे. आणि हे बघा, जी आपण मेथी भिजत घातली होती, रात्री भिजत घातली होती, त्याला पाच सहा तास झाले होते, पाच सहा तासापेक्षा जास्तच झाले, पण कमीत कमी पाच तास तरी ही मेथी आपल्याला भिजवायला पाहिजे. तर हे बघा, या मेथीने पूर्णपणे दूध ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे आणि छान अशी ही मेथी फुललेली आहे. आता आपल्याला ही पण या तुपामध्ये भाजून घ्यायचंय. तर मी इथे तीन टेबलस्पून तूप घेतलं आणि यामध्ये आता ही मेथी भाजून घेऊ. सुरुवातीला हा असा घट्ट गोळा असतो, त्याला फोडत फोडत आणि छान व्यवस्थित असं प्रेस करत करत आपल्याला ही मेथी भाजून घ्यायची आहे किंवा मेथीची पावडर भाजून घ्यायची आहे. आणि जेव्हा व्यवस्थित छान भाजली जाते ना, तेव्हा ती छान मोकळी होते आणि त्याला तेल सुटतं. हे बघा, मेथीचं पूर्णपणे टेक्स्चरच चेंज झालेलं आहे. जसा शिरा वगैरे कसा असतो ना, त्या पद्धतीचं हे टेक्स्चर होतं. आणि या पद्धतीने थोडासा मस्त ब्राऊन रंग येतपर्यंत आपल्याला ही मेथी भाजून घ्यायची आहे. मेथी आपली भाजून झाली आणि ती थोडीशी आपण कोमट होऊ देऊ. तोपर्यंत जे आपण सुरुवातीला खोबरं किस भाजून घेतलेलं होतं ते तुम्ही हाताने पण क्रश करून घेऊ शकता. मी इथे मिक्सरमध्ये हे बारीक करून घेत आहे. हे बघा, या पद्धतीने अगदी छान बारीक होतं. हे यामध्ये काढून घेऊ आणि या पद्धतीनेच पूर्ण खोबरं किस बारीक करून घेऊ. आणि हे बघा, नंतरच्या बॅच सोबत मी इथे जे आपण अळीव भाजून ठेवले होते त्यापैकी अर्धे अळीव मी याच्यासोबत बारीक करून घेणार आहे किंवा पूर्ण अख्खे ठेवले तरीही चालेल. मी थोडेसे अर्धे जे आहे त्यापैकी अख्खे ठेवणार आहे आणि अर्धे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. जसं तीळ असतं ना, जसं मी सुरुवातीला सांगितलं त्या पद्धतीचं त्याचं टेक्स्चर असतं आणि त्या पद्धतीनेच हे बारीक होतात. तर हे बारीक झालेले आपण या मोठ्या परातीमध्ये मी काढून घेत आहे. आणि जो डिंक आपण तळून घेतला होता तो पण या पद्धतीनेच मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. जी आपण भाजून ठेवलेली मेथी आहे ती पण थोडीशी कोमट झालेली आहे. अगदी थंड करायची गरज नाहीये. थोडी कोमट झाली की यामध्ये आपण ती पण काढून घेऊ. एक चमचा यामध्ये वेलची पूड घालू. आपल्या लाडूचे सगळे जिन्नस भाजून झालेले आहे, सगळं रेडी आहे. आता फक्त आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे दीड कप गूळ घेतला आणि यामध्ये अर्धा कप पाणी घालून याचा छान पाक तयार करून घेतलेला आहे. आणि सोबतच मी इथे खसखस भाजून घेतली, कारण मी खसखस भाजायचं विसरले, तर मग जेव्हा गूळ घातला तर थोडंसं सोबत मी खसखस आधी भाजून घेतली. त्यानंतर पाणी घालून आपला असा छान पाक तयार करून घ्यायचा आहे. अगदी चिकट पाक करायचा आहे, नाहीतर मग आपले लाडू व्यवस्थित वळले जाणार नाही. तर दोन तारी पाक आपल्याला तयार करायचा आहे. आणि हे बघा आपला पाक पण छान तयार झालेला आहे. हे बघा चमच्यामधून मी असं एक ड्रॉप खाली पाडलं की छान तार दिसतोय. आणि हे बघा हातावरती पण असा छान तार दिसतोय, म्हणजे आपलं हे पाक तयार झालेलं आहे. आणि हे बघा जे आपण काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता आणि गोडंबी भाजून घेतली होती त्याला किंवा तळून घेतली होती त्याला मी इथे बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे सगळे भाजून ठेवलेले जिन्नस आहेत ते पण यामध्ये घालू. आणि आता आपला हा तयार पाक यामध्ये घालू, छान मिक्स करू. आणि पाक घालताना मी संपूर्णपणे पाक घालत नाहीये, नाहीतर कधी कधी काय होतं पाक जास्त होतो आणि आपले लाडू वळले जात नाही, म्हणून मी इथे थोडा थोडा पाक घालत आहे. पण मला पूर्णच हा पाक इथे लागलेला आहे. इथे कढईमध्ये पण भरपूर पाक लागलेला होता, तर यामध्ये मी ड्रायफ्रुट्स घालून घेतले हा पूर्ण आणि त्यामध्ये पण व्यवस्थित हे काढून घेतलं आणि हे छान मिक्स करून घेऊ. सुरुवातीला मी चमचाने हे मिक्स करून घेतलं आहे आणि आता हाताने छान मिक्स करून घेते आणि या पद्धतीने लाडू वळून घेते. हे बघा आपले हे मेथीचे लाडू तयार आहे आणि याच पद्धतीने मी सगळे लाडू तयार करून घेते. इथे जे काही मी प्रमाण घेतलेलं आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्ही खारीक खोबरं जास्त वापरू शकता, ड्रायफ्रुट्सचं प्रमाण कमी करून घेऊ शकता किंवा तुम्ही ड्रायफ्रुट्स जास्त वापरू शकता. खारीक खोबरं तुम्हाला वापरायचं नसेल तसंही करू शकता. जसं तुम्हाला पाहिजे ना त्या पद्धतीने ते करू शकता. आणि इथे मी मेथी वन थर्ड कप वापरलेली आहे, पण हे लाडू तयार झाल्यानंतर अजिबात कडू लागले नाही. मला असं वाटलं अजून वन थर्ड कप किंवा अजून अर्धा कप मी इथे मेथी घातली असती ना तरीही आपले हे लाडू मस्त झाले असते आणि अजिबात कडू लागत नव्हते. तर या पद्धतीने हे मेथीचे लाडू नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल, ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. लाईक करणं किंवा सबस्क्राईब करणं हे मुफ्त आहे, मोफत आहे, फुकट आहे आणि याचे तुम्हाला पैसे लागत नाही. पण तुमचा एक छोटासा कॉन्ट्रीब्युशन माझ्यासाठी खूप काही काम करून जातो, म्हणून फक्त एक लाईक करायचं आहे आणि सबस्क्राईबच्या बटनवरती क्लिक करायचं आहे. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.